आणि त्यांच्यासोबत या मंडळींनी हा विजय साजरा केला आहे. तंगडी कबाब, तंदुरी चिकन आणि काय काय खाऊन. आणि सामान्य शिवसैनिक मात्र एका वडापावला तरसला होता, तो आजही तसाच आहे. सामान्य शिवसैनिकांनी या गोष्टीचा विचार करायला हवा. ती एक म्हण आहे किंवा गाणं आहे ते, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा. पुढचं मला म्हणायचं नाही आहे काय ते. पतिव्रता ही नेहमी गळ्यात धोंडा घालून फिरण्याच्याच लायकीची असते, अशी परिस्थिती आज या कलियुगात आलेली आहे. त्याला ना तुम्ही टाळू शकता ना मी. करायचं काय? काही लोक खातायत तंगडी पाव, कबाब पाव, आणि बंड्या आमचा शिवसैनिक खातोय वडापाव. बघा, विचार करा. मित्रो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय aakar digi nine. आज कुठलंही राजकीय विश्लेषण करण्याच्या मनस्थितीतच नाही आहे मी. झालं आहे असं की एक व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होतो आहे. मलाही बऱ्याच लोकांनी पाठवला. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मला माझ्या लहानपणीची एक आठवण जी होती ना, ती अशी जागृत झाली म्हणा, किंवा एक ती एक घटना आठवली. लोकसभा निवडणुका, मी दक्षिण मुंबईत राहायचो, गिरगावात, खेतवाडीत, आणि निवडणुकांच्या अनुषंगाने म्हणजे माझे वडील तिकडे सक्रिय कार्यकर्ते होते शिवसेनेचे, त्यामुळे त्यांच्यासोबत मीही असायचो. लहान होतो मी, पण तेव्हापासून ती समज, ती उमज होती मला. आणि मी जसं म्हणालो की अगदी भिंती रंगवण्यापासून पोस्टर डकवण्यापर्यंत ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या केलेल्या आहेत. मी केल्या आहेत, माझे वडील करायचे, आमचे क त्या खेतवाडी गिरगाव भागातल्या कित्येक शिवसैनिकांनी, मराठी तरुणांनी एक आपलं एक सामाजिक भान म्हणा, आपलं कर्तव्य म्हणा, आपल्या घरचं कार्य आहे असं समजून ही निवडणूक लढवली जायची. आमचा जो कोणी उमेदवार असायचा शिवसेनेचा किंवा भाजपाचा, लोकसभेला शक्यतो भाजपाचे उमेदवार असायचे दक्षिण मुंबईतून. आणि मला आठवतं मी ज्या घटनेबद्दल बोलतो आहे त्या साली जयवंतीबेन मेहता या भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार होत्या. मुरली देवरा त्यांच्यासमोर काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे होते. आणि त्यावर्षी जोशात निवडणूक लढवली गेली आणि ती निवडणूक जिंकली होती. जिंकल्यानंतर कसं असतं की एक श्रमपरिहारार्थ सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांचं कौतुक केलं जातं, त्यांना धन्यवाद दिले जातात आणि एक अल्पोपहाराचा कार्यक्रम असतो.
भारतीय जनता पक्ष तेव्हा सत्तेत नव्हता, ना महाराष्ट्रात ना दिल्लीत, केंद्रात अगदी मोजके खासदार निवडून येत होते. त्यामुळे सत्तेपासून लांब असलेला आणि तुलनेनं गडगंज श्रीमंती नसलेला असा पक्ष होता. आणि सोबतीला shivsena, म्हणजे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या खिशातल्या सव्वा रुपया दीड रुपयाचा जो काय वडापाव मिळायचा तो आपापल्या पैशांनी खरेदी करायचा. म्हणजे आपलाच वडा आणि आपलाच पाव असं गमतीने म्हटलं जायचं आणि तो वडापाव खाऊन कामाला लागायचं. त्यामुळे शिवसैनिकांना वडापाव सैनिक असंही नाव म्हणजे पडलं किंवा असं चिडवलं जातं. तर हा वडापावही कालोखात माग मागे मागे पडत गेला. वडापावची जागा भाजीपावने घेतली, मग आणखीन काय काय पदार्थ आले. पण वडापावची चव जी जिभेवर आहे आणि जी मनात रुंजी घालते ती काही जाणार नाही. कारण त्या वड एक वडापाव खाऊन जे श्रम केले जायचे अगदी रात्री पहाटेपर्यंत, त्या अतिशय खडतर श्रमांचं जे फलित असायचं ते एकतर मग तो उमेदवार विजयी झाला की त्याच्या विजयी होण्यातच सगळं सामावलेलं असायचं. आता तो उमेदवार तुम्हाला काय काय देणार पुढच्या पाच वर्षात, म्हणजे तुमच्या गल्लीत लाद्या बसवून देणार, तुमच्या गटारांच्या समस्या सोडवणार, तुमच्या इतरही अनेक गोष्टी असतात त्यात तो लक्ष घालणार. याच्या पलीकडे फारसं कधी देण्याघेण्याकडे कोणाचं लक्ष जायचं नाही. कारण तो आमदार, नगरसेवक, खासदार जो कोणी असायचा त्याच्याकडून या मतदारांच्या, या कार्यकर्त्यांच्या या माफक अपेक्षा असायच्या. तर मी ती आठवण तुम्हाला सांगण्यामागचं कारण आहे किंवा ती आठवण आधी सांगतो, नंतर मग कारण सांगतो. ती आठवण अशी होती की माधवबाग हा गिरगावातला एक एक प्रभाग आहे जिथं आजही मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. माधवबाग, सी पी टँक हा सगळा जो भाग आहे तो लोकांच्या परिचयाचा आहे. म्हणजे मुंबईत राहणारे बरेच लोक माधवबागेत जाऊन खरेदी करतात. तर दादरचं मार्केट जसं आहे की इथे पिन टू प्लेन असं जसं म्हणतो ना आपण, अगदी टाचणीपासून ब सगळ्या गोष्टी मिळतात. लग्नाचं साहित्य असो किंवा इतरही कॉस्मेटिकपासून. माधवबागेची खासियत अशी होती की तिथे जो तांबा मार्केट आहे तिकडे पूजेची भांडी, तांबा पितळेची भांडी आणि घरगुती वापरातली भांडी हे सगळी दुकानं आहेत तिकडे या वस्तूंची. तर माधवबाग त्यासाठी प्रसिद्ध आहे. त्या माधवबागला लागून एक वाडी होती, त्या वाडीचं नाव मला आता एक्झॅक्टली आठवत नाही. पण त्या वाडीमध्ये, वाडी ज्याला आपण म्हणतो ती म्हणजे एक अशी मोकळी जागा असायची. त्या वाडीमध्ये जयवंतीबेन मेहता या जिंकल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना श्रमपरिहारार्थ एक स्नेहसंमेलन ठेवलं होतं. ते त्या वाडीत होतं आणि त्या त्या स्नेहसंमेलनाला आम्ही गेलो होतो. मी, माझे वडील, शिवसेनेचे काही शिवसैनिक कार्यकर्ते. आणि तो ती घटना आठवते मला. मग भाषणं झाली काही नेत्यांची.
जयवंतीबेन मेहता त्यांचं भाषण झालं, नवनिर्वाचित खासदार, त्यांना बुके हार वगैरे असं देऊन स्वागत केलं गेलं. आणि मग आमच्या शिवसैनिक शिवसेनेच्याकडून काही शाखा प्रमुखांची, माझ्या वडिलांचं देखील भाषण झालं. आणि दरम्यानच्या काळात एक एवढंसं ते मिठाईचं पॅकेट असतं ना, खूप जे पुठ्ठ्यांपासून बनवलेलं, तर ते असं पॅकेट वाटलं गेलं. त्या ते पॅकेट उघडल्यानंतर आतमध्ये लक बघितल्यानंतर लक्षात आलं की त्यात दोन पुऱ्या, त्याच्यावरती असा तो बटाट्याच्या भाजीचा असा गोळा, एका कोपऱ्यात एक लाडू मोतीचूरचा, एक खांडवी पात्रा आपली काय म्हणतो आपण त्याला, वडी, सुरळीच्या वड्या असतात तशा. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या पदार्थ अशा पाच पाच सहा पदार्थांची त्यात त्या छोट्या खोक्यात भरून एक वानगी सगळ्या कार्यकर्त्यांना दिली गेली होती. हा अल्पोपहार होता. ज्यांनी महिना, दीड महिना, दोन महिना रात्रंदिवस कष्ट करून, काही लोकांनी घसे खरवडून प्रचार केला होता, तेव्हा ते करण्यावरती तो माईक लावून स्पीक बोंबलत फिराय फिरत असायचे, हिंडत असायचे. काही लोक हँडबिल वाटायचे घरोघरी जाऊन. आमच्यासारख्यांनी रात्र रात्रभर ते भिंती रंगवलेल्या आहेत, पोस्टर लावलेले आहेत. आणि थिंक टँकमध्ये म्हणा तर आमचे वडील किंवा आमचे त्या माझ्या वडिलांचे मित्र वगैरे अशी सगळी कंपनी बऱ्याच गोष्टी करत असायचे. एवढे सारे श्रम केल्यानंतर त्या श्रमपरिहारार्थ जर दोन पुऱ्या आणि बटाट्याची भाजीच मिळत होती, हे जर आता कुणाला सांगितलं तर त्यांचा विश्वास बसणार नाही. कारण आता मुळात साधी सभा असो, त्या सभेला यायला लोकांना एक अख्खी प्लेट भरून चिकन किंवा मटन बिर्याणी लागते, त्यावर पाचशे रुपयाची करकरीत नोट लागते, सोबत दोन बिस्लरीच्या बाटल्या लागतात. एवढं सगळं दिल्यानंतरही सभेच्या ठिकाणी जाण्यासाठी ए सी गाडी हवी, ए सी बस हवी. त्या बसमध्ये बसून घोषणा देत म्हणा किंवा गाणी गात म्हणा त्या कार्यक्रमस्थळी पोचतात. तिथे मग नेत्यांचे भाषणं होतात आणि मग ती बिर्याणी वगैरे खाऊन पाचशेची नोट खिशात ठेवून जाता येता ती बिस्लरीची बाटली रिचवून मग ही मंडळी तृप्त होतात. यांना तुम्ही कार्यकर्ते म्हणू शकता का? कार्यकर्ते ते होते जे आपल्या खिशातला, मी जसं मगाशी म्हणालो, आपल्या खिशातल्या व रुपया सव्वा रुपयाचा वडापाव खाऊन काम करायचे. ते शिवसैनिक ज्यांनी ही shivsena वाढवण्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं. म्हणजे निवडणुका असतील तेव्हा तर हे श्रम करावेच लागायचे, पण त्याही व्यतिरिक्त ही संघटना वाढवताना अनेकांशी हाणामाऱ्या केल्या, डोकी फोडली, स्वतःची स्वतःची फुटली त्याच्यामध्ये बऱ्याच बऱ्याच लोकांची, त्यात रक्त वाहवलं गेलं. एवढं केल्यानंतर घाम आणि रक्त या दोन्ही गोष्टी वाहिल्यानंतर ही shivsena उभी राहिली होती मुंबईत, खास करून दक्षिण मुंबईत. गिरगाव, गिरणगाव, खेतवाडी हा सगळा जो भाग होता, लालबाग परळ, राड्याशिवाय बात नाही आणि वडापावशिवाय खात नाही अशी शिवसैनिकांची ओळख होती.
हा शिवसैनिक आज कुठे आहे असं जेव्हा आपण बघतो तेव्हा मला तो जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि तो सातत्याने मला लोक पाठवत आहेत, आमचे प्रेक्षक पाठवत आहेत, मित्र पाठवत आहेत, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर जी मनाला चुटपुट लागली आहे ना, त्यामुळे त्यावर बोलावं, त्यावर व्यक्त व्हावं असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. मी पुढे आधी काही बोलण्यापेक्षा तो व्हिडिओ तुम्हीही पहा. तुम्ही बऱ्या तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी तो पाहिला असेल, कारण बऱ्याच प्रेक्षकांनी तो व्हिडिओ मला पाठवला आहे, तर तो आधी पहा. तर दक्षिण मुंबईतलाच शिवसेनेचा लोकसभेचा जो उमेदवार आहे अरविंद सावंत, तो जिंकला आहे पन्नास बावन्न हजारांनी. आणि तो जिंकल्यानंतर तो त्याच्या कार्यकर्त्यांच्या त्या त्यांनी केलेल्या एकंदर प्रचार का कार्यामधल्या त्यांच्या श्रमांच्या परिहारार्थ त्यांना जी दिलेली पार्टी आहे ती पार्टी आपल्याला दिसते. ही पार्टी कुठल्याही हिंदू शिवसैनिकांसाठी दिली गेलेली नाही, कारण हिंदू म्हणा किंवा शिवसैनिक, मराठी शिवसैनिक गिरगावातला, गिरणगावातला, यांच्यासाठी शिवसेनेने तुमच्या खिशातला तुमच्याच पैशाचा वडापाव खा आणि आमची कामं करा एवढंच सांगितलं होतं आजवर, आणि ते करत आले होते शिवसैनिक, कारण वर बाळासाहेबांचा चेहरा दिसत होता, बाळासाहेबांचा तो आवाज कानी पडत होता आणि त्या एका गोष्टीसाठी सामान्य शिवसैनिक जीव लावून जीव तोडून काम करायचा, वडापाव खायचा पण कधी तक्रार केली नाही. आज परिस्थिती बदलली आहे, आज तो शिवसैनिक राहिला नाही, उरला नाही. जे कोणी मराठी म्हणून जे काही माणसं इथं राहायला हवी होती या दक्षिण मुंबईत, अगदी गिरगाव असो, खेतवाडी असो, गिरणगाव, लालबाग, परळ असो, इथला मराठी माणूस कुठे फेकला गेला आहे तर कल्याण डोंबिवलीला फेकला गेला आहे, वासिंदला फेकला गेला आहे, पालघर, वसई, विरार, नालासोपारा असा विखुरला गेला आहे मराठी माणूस. आज दक्षिण मुंबईत घर घेणं हे मराठी माणसाच्या आवाक्यातलं काम राहिलेलं नाही. त्याला जबाबदार कोण असं जर कोणी विचारलं तर त्याला जबाबदार shivsena आहे. ही तीच shivsena आहे जी shivsena मातोश्रीवरून चालवली जाते. आणि या मातोश्रीवाल्या शिवसैनिकांनी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, शिवसेनेच्या या उमेदवारांनी चक्क या जाळीदार टोपीवाल्यांना जी पार्टी दिली आहे ना, प्रचारार्थ केलेल्या त्यांनी केलेल्या त्या श्रमाच्या परिहारार्थ जी दिलेली पार्टी, त्या पार्टीतले तुम्ही पदार्थ पहा.
तंगडी कबाब, चिकन तंदुरी, कारण त्या लोकांना तेच लागतं ना. आम्ही मराठी माणसं काय वडापाव खातो आणि खुश होतो, त्यांना बोटी आणि कबाबच लागतो, तो त्यांना दिला गेला. हे लाड कधी शिवसैनिकांचे पुरवले का हो या लोकांनी? वडापाव खायची वेळ आली की हे गायब व्हायचे, हे जे नेते आहेत ते. म्हणून शेवटी प्रत्येक शिवसैनिकांना आपापल्या खिशातले पैसे काढून, प्रसंगी वर्गणी काढून वडापाव भाजीपाव आणून खाल खावे लागायचे आणि ते खाऊन त्यांनी शिवसेनेचं पक्षाचं काम केलेलं. आज परिस्थिती किती बदलली आहे बघा. यांचे मतदार आता तिथे अस्तित्वात नाही, मग सामान्य मराठी माणसाच्या जीवावर निवडणूक जिंकता येत नाही. मग यांचे वाली कोण, यांचे तारणहार कोण? तर हे सगळे एम फॅक्टरवाले, जाळीदार टोपीवाले, लसणाच्या कांड्या. आणि या कांड्यांना जेव्हा पोसायचं असतं तेव्हा त्यांना बोटी, कबाब आणि तंगडी हे सगळं द्यावंच लागतं. आणि ती पाळी आज शिवसेनेवर आलेली आहे. ही जी shivsena आहे, जिला आता आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असं म्हटलं जातं, या पक्षाने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात या नऊ लोकसभेच्या जागा जिंकून दाखवल्या त्यावर त्या खूप हुशारक्या मारत फिरत असतात. पण त्या विजयामागे हा जो एम फॅक्टर आहे ना, जो इथे दक्षिण मुंबईत दिसला, दक्षिण मध्य मुंबईत दिसला, भायखळ्यात दिसला, तो एम फॅक्टर प्रत्येक लोकसभा मतदारसंघात त्यांच्या कामी आला आणि त्यातूनच त्यांना विजय जो आहे तो सुकर झाला. हा एम फॅक्टर कधीही कॉन्स्टंट नसतो. जिथे कुपन तिथे आफन ही त्यांची फितरत आहे. आज त्यांना भारतीय जनता पक्षाविरुद्ध नेटाने लढणारा माणूस कोण, तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणून ते त्यांना जवळचे वाटतात. जी shivsena, जे बाळासाहेब ठाकरे यांचे कधीकाळी दुश्मन होते, बाळासाहेबांसाठी सुपाऱ्या निघाल्या होत्या अगदी दुबईतून, पाकिस्तानातून, खलिस्तानवादी अतिरेकी जे होते तेही बाळासाहेबांच्या जीवावर उठले होते. हे जे सगळे दाऊद गँगवाले होते तेही बाळासाहेबांच्या जीवावर उठ उठले होते. हे I S आयवाले जे काही गुप्तहेर आहेत त्यांनाही बाळासाहेबांच्या असण्यानं, त्यांच्या अस्तित्वानं धडकी भरायची, धोका वाटायचा, इस्लाम खतरे में वाटायचं. तीच सगळी मंडळी आज बाळासाहेबांच्या सुपुत्राच्या मागे एकवटलेली आहेत. कारण बाळासाहेबांचा हा जो सुपुत्र आहे ना, तो त्यांच्या शिवसेनेतल्या सामान्य मराठी शिवसैनिकांना कधी वडापाव देत नाही, पण आज यांना तंगडी कबाब देतोय. ही तंगडी कधीतरी यांच्याच गळ्यात उलटणार आहे एवढं निश्चित. हा एम फॅक्टर जितका शक्य होईल तितका एकवटत जाईल आणि तो हिंदूंना भारी पडेल, हे याची झलक आपण या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिली. तर यावर त्यांनी काय व्यूहरचना रचायची, काय उपाययोजना करायच्या हे त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. पण हा एम फॅक्टर कसा डोईजड होतोय आणि त्याला कसं डोक्यावर बसवलं जातं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला माझ्या लहानपणीची ही आठवण आठवली की जिथे आम्हाला दोन पुऱ्या आणि बटाट्याची भाजी ही श्रमपरिहारार्थ मिळायची, त्यातही किती मोठेपणा वाटायचा. मला तेही शिवसैनिक आठवतात जे खिशातल्या रुपया दीड रुपयाचा वडापाव खाऊन शिवसेनेचं काम करायचे, पक्षाचं काम करायचे. पण आज या एम फॅक्टरवाल्या जाळीदार टोपीवाल्यांना हीच shivsena जी खरी shivsena आहे असं छातीठोकपणे सांगितलं जातं, सातत्यानं दावा केला जातो आहे की ठाकरेंची shivsena जर कुठली असेल तर ती उद्धव ठाकरेंचीच आहे. जरी खरी shivsena आहे तर ह्या खऱ्या शिवसेनेनं ज्या पद्धतीनं मुस्लिमांचं लांगुल चालन चालवलं आहे त्याचा हा एक जिवंत जिता जागता नमुना आपण आज पाहतोय. मित्रो, लक्षात घ्या, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या पडद्याआड होतात, पण कुठून तरी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा हा जो काही मोबाईल फोन आपल्याला तंत्रज्ञानाने दिला आहे आणि त्यात कॅमेराची सोय केली गेली आहे, त्यांनी भले भले अडचणीत येतात, पण कधीकधी अशा ज्या गोष्टी आहेत ज्या कधी आपल्या कानावरही आल्या नव्हत्या किंवा आपण बघूही शकलो नसतो. कारण आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठे कुठे राहतो. दक्षिण मुंबईतल्या एका प्रसिद्ध मुस्लिम हॉटेलमध्ये, मुसलमानांचं हॉटेल आहे, मी नाव घेत नाही आता, त्या हॉटेलमध्ये बसून ही पार्टी झाली. त्या पार्टीला हे नवनिर्वाचित खासदारही उपस्थित होते आणि त्यांच्यासोबत या मंडळींनी हा विजय साजरा केला आहे. तंगडी कबाब, तंदुरी चिकन आणि काय काय खाऊन. आणि सामान्य शिवसैनिक मात्र एका वडापावला तरसला होता, तो आजही तसाच आहे. सामान्य शिवसैनिकांनी या गोष्टीचा विचार करायला हवा. ती एक म्हण आहे किंवा गाणं आहे ते, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा. पुढचं मला म्हणायचं नाही आहे काय ते. पतिव्रता ही नेहमी गळ्यात धोंडा घालून फिरण्याच्याच लायकीची असते, अशी परिस्थिती आज या कलियुगात आलेली आहे. त्याला ना तुम्ही टाळू शकता ना मी. करायचं काय? काही लोक खातायत तंगडी पाव, कबाब पाव, आणि बंड्या आमचा शिवसैनिक खातोय वडापाव. बघा, विचार करा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.